मुंबई मध्यवर्ती कारागृह येथे अप्पर पोलीस महासंचालक, महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दोन ऑगस्ट रोजी सदिच्छा भेट दिले. यावेळेस कारागृह उपमहानिरीक्षक, दक्षिण विभाग, भायखळा, मुंबई, अधीक्षक मुंबई मध्यवर्ती कारागृह, उपाधीक्षक, वरिष्ठ तुरुंगाधिकारी, अंतर्गत सुरक्षा अधिकारी, तुरुंग अधिकारी श्रेणी एक दोन हे उपस्थित होते. महोदयांना यावेळेस न्याय विभाग, हॉस्पिटल विभाग, स्वयंपाकगृह विभाग, उपहारगृह विभाग, व्हिडिओ कॉन्फरन्स विभाग याची प्रत्यक्ष भेट देऊन तेथील कामकाजाबाबत पाहणी करून माहिती देण्यात आली. आवश्यक सूचना आणि बदल सुद्धा मान्यवरांनी यावेळी सुचवले. सर्कल क्रमांक दोन, आठ, तीन आणि बारा इथे सुद्धा प्रत्यक्ष भेट देऊन बंदी असलेले जे आरोपी आहेत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. कारागृह सुरक्षा व्यवस्थेबाबत माहिती घेतली. बंदी असलेल्या आरोपींचे ई प्रिझम प्रणालीवरील ॲडमिशन, कोर्ट पेशीबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बंद्यांना कोर्ट पेशीसाठी हजर करणे याबाबत सुद्धा माहिती घेतली. तसंच जास्तीत जास्त बंद्यांना सन्माननीय न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्याबाबत कार्यवाही करण्याबाबत आदेश दिले. त्यानंतर उपहारगृह येथे भेट देऊन तेथील कामकाज पद्धत तसंच बंद्यांचे मनी ऑर्डर, बंद्यांची मागणी, खर्च याबाबत सुद्धा माहिती घेतली. बंदी असलेल्या आरोपींचा खर्च संगणकावर जतन करण्याबाबत सुद्धा सूचना दिल्या. सर्कल क्रमांक दोन येथे भेट देऊन बंद्यांच्या अडीअडचणी, तेथील सुरक्षा व्यवस्था याची पाहणी केली.